वेल हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे खूप दिवसांनी आपल्या लाडक्या फिल्मी बुडबकवरती. I know खूप जास्त उशीर झालाय, तरीसुद्धा सर्वांना आपल्या फिल्मी बुडबककडून हॅपी न्यू इयर. असो, पुन्हा एकदा आपल्या रिव्ह्यूचा सिलसिला चालू करूयात. या आठवड्यात आम्ही बघितला क्रांती ज्योती आपल्या क्रांतीसूर्य mahatmaphule आणि savitribaiphule यांच्या जीवनावर आधारित मराठी चित्रपट satyashodhak, ज्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी नीरज आणि आपण पाहताय फिल्मी बुडबक. सिनेमाचं कथानक घडतं साधारणतः एकोणीसाव्या शतकात, एकोणीसाव्या शतकातल्या पुणे शहरामध्ये, जिथे आपल्याला दिसतं की महात्मा होण्याच्या अगोदर ज्योतिबा फुले यांचा आणि सावित्रीमाईचा विवाह सोहळ्यापासून सुरुवात होते आणि एकंदर या सर्व सिनेमामध्ये त्यांचा पूर्णच्या पूर्ण आयुष्यपट उलगडून दाखवलेला आहे. mahatmaphule त्यांचं बालपण आणि तिथलं वैवाहिक आयुष्य, यासोबतच त्यांचं तरुणपण आणि त्यानंतर एकंदर त्यांनी समाजामध्ये घडवून आणलेली अभूतपूर्व क्रांती, शोषित आणि आपल्या सवर्ण जातीव्यवस्थेच्या त्या काळच्या पिचलेल्या गरीब आणि पिछड्या लोकांसाठी ज्योतिबांनी केलेलं कार्य यामध्ये दाखवण्यात आले. यासोबतच स्त्री शिक्षणाची जी चळवळ होती, जी क्रांती होती, ती घडवताना कशा प्रकारे यांनी आपल्या बायकोला म्हणजे सावित्रीमाईला आधी शिक्षित केलं आणि त्यानंतर कशी स्त्री शिक्षणाची चळवळ सुरू केली, ज्यामध्ये त्यांना सवर्णांचे म्हणजे ज्या श्रेष्ठ स्वतःला मानणाऱ्या सोकॉल्ड जाती होत्या त्यांचा कशा प्रकारे दगडधोंडे खात त्यांचा विरोध सहन करत पत्करत आपलं कार्य करावं लागलं, असा एकंदर खूप मोठा त्यांचा सामाजिक पट या चित्रपटाच्या द्वारे अत्यंत सुंदर पद्धतीने दाखवण्यात आला आहे. चित्रपटाबद्दल मला आवर्जून म्हणायला पाहिजे की हा चित्रपट अक्षरशः सर्वांनी, म्हणजे लहान मुलं असतील ते प्रौढ असतील, मुलगी असेल मुलगा असेल, विशेषतः महिलांनी हा चित्रपट आवर्जून पाहिलाच पाहिजे. कारण आज तुम्ही सगळ्याजणी विविध क्षेत्रामध्ये आपली कर्तबगारी दाखवू शकताय, शिक्षण घेऊ शकताय, आपल्याला हवं तसं जगू शकताय. ह्यासाठी फक्त आणि फक्त जे आपलं कर्तृत्व आहे, जे कष्ट आहेत, जे हाल सोसलेत ते ज्योती सावित्रीने, त्या दोघांच्या आपल्या योगदानाशिवाय तुम्ही कुठेही नसताल. त्याच्यामुळेच सर्व महिलांनी तर हा चित्रपट मुलींनी आवर्जून पाहिलाच पाहिजे. चित्रपटाबद्दल आवडणाऱ्या गोष्टी कुठल्या, तर एकंदर मला चित्रपटाचा प्रत्येक कंगोरा ज्या पद्धतीने, ज्या बारकाईने अत्यंत सुंदर पद्धतीने चित्रित करण्यात आला आहे. मग ते चित्रपटाचं सिनेमॅटोग्राफी तर आहेच, पण जे सेट डिझाईन्स होते, ज्या पद्धतीने चित्रपट त्या काळचं पुणं म्हणजे अठराशेच्या काळातलं जे पुणं आहे इतकं सुंदर दाखवण्यात आलं आहे. त्यासोबतच जो कलर टोन चित्रपटासाठी होता तो सुद्धा अतिशय त्या काळच्या ऐतिहासिक सगळ्या थीमला साजेसा होता. यासोबतच डिरेक्शन हे इत अत्यंत बारक्या पातळीमध्ये स्क्रीन प्ले आणि सिनेमॅटोग्राफी हातात हात घालून कशी चालेल याची काळजी घेत करण्यात आले. यासोबत सिनेमाचं म्युझिक असेल आणि सर्वात महत्त्वाचं ॲक्टिंग संदीप कुलकर्णी यांचे आपण सर्वांनी याच्या आधी खूप चित्रपट पाहिलेत, त्यांच्या कामाचे आपण चाहते आहोत. त्यामुळे ज्योतिबा फुलेंचं त्यांनी केलेलं काम या चित्रपटात सुद्धा खुलून आलेलं आहेच. यासोबत राजश्री देशपांडे यांनी साकारलेली सावित्री मायसुद्धा तितकीच आपल्याला भावते. हे सोडून सगळ्यात जास्त कोणाचा परफॉर्मन्स मला आवडला असेल तर क्रांतीवीर lahujivastad साळवे यांचं कॅरेक्टर ज्या सुरेश विश्वकर्मांनी केलं आहे ते सुद्धा अत्यंत पाहून भारावायला होतं, अत्यंत भारी कॅरेक्टर त्यांनी केलं आहे. यासोबतच गणेश यादव असतील, रवींद्र मंकणे असतील, सिद्धेश्वर झाडबुके असतील, अनिकेत केळकर असेल, जयश्री गायकवाड असतील किंवा युग भारसाकळे असेल, आनंद ठक्कर असेल, अमोल बावडेकर, होनाजी चव्हाण, सुनील गाजरे असतील किंवा राजेंद्र खेडेकर असतील, प्रत्येक ॲक्टरने आपल्या वाट्याला आलेला प्रत्येक रोल, प्रत्येक सेकंद, प्रत्येक सीन अत्यंत उत्तम पद्धतीने निभावून नेलेला आहे. त्यामुळे ह्या चित्रपटाबद्दल तसं कंप्लेंट करण्यासाठी म्हणजे विशेष काहीच नाही आहे. त्यामुळे हा चित्रपट खरं पुरेपूर फॅमिली एंटरटेनर आहे, पण जाताना आपल्याला आपल्या सामाजिक जबाबदारीचं आणि ज्योती सावित्रीचे जे उपकार आहेत ते लक्षात ठेवून एक कृतज्ञतेची भावना म्हणून हा चित्रपट आपल्या सर्वांनी पाहायला हवा. त्यामुळे प्लीज प्लीज आपल्या सर्वांना आवाहन आहे की हा चित्रपट आवर्जून पहा आणि आमच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला. बाकी काय करताल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त सावित्रीच्या लेकींपर्यंत शेअर करा आणि फिल्मी बुडबकच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हाय <laughs> असो, भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.